नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी छान अशी परफेक्ट पांढरशुभ्र आणि जाळीदार अशी इडली कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली मिनी इडली ही तयार झाली. अशा पद्धतीने जर आपण छोट्या छोट्या इडल्या करून दिल्या तर मुलं अगदी आवडून आनंदाने खातात. तर अगदी परफेक्ट अशी रेशनच्या तांदूळची इडली कशी बनवायचं ते बघूया. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी आता बरोबर 2 कप रेशनचा तांदूळ घेतला आहे. इथे कुठल्याही प्रकारचा आपण तांदूळाचा वापर करून घेऊ शकतो. ज्या कपाने आपण तांदूळ घेतला तर त्याच कपाने बरोबर इथे लगेच अर्धा कप मी उडदाची डाळ ही घेतली, म्हणजे 2 कपास अर्धा कप अशा पद्धतीचं आपण ह्या इडली बनवण्यासाठी प्रमाण हे वापरणार आहोत. अजिबात जास्ती चिकट वगैरे न होता अगदी छान अशी आपली इडली ही तयार होते. लगेच दोघीही वस्तू आपण 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण 7 ते 8 तास आता आपण भिजवून घेणार आहोत. थोडं जास्त वेळ भिजवून घेतलं तरी काही हरकत नाही. 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली मऊसूद डाळ आणि तांदूळ ही भिजून तयार झाले. आता आपल्याला अगदी जास्ती न धुता फक्त याच्यातलं जे पाणी आहे ते आपण आता निथळून घेणार आहोत. आता आपल्याला अजिबात 2 ते 3 पाण्याने धुवून घेण्याची गरज नाही. जर जास्ती पाण्याने आपण धुवून घेतले यानंतर त्यामुळे जे फर्मेंटेशनचं काम असतं ते व्यवस्थित होत नाही आणि जाळीदार आपली इडलीही तयार होत नाही. तर त्याच्यातलं पाणी हे निथळून घेतले. सर्वात प्रथम आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ हे काढून घेणार आहोत. तांदूळ आणि डाळ आपण अगदी सेपरेट सेपरेट अशी दळून घेणार आहोत. एकत्र अजिबात आपल्याला दळून घ्यायची नाही, का की आपल्या दोघीही वस्तूंचं जे टेक्स्चर हवं आहे ते एकसारखं आपल्याला हवं आहे. जर डाळ तांदूळ आपण एकत्र करून दळलं तर डाळ कधी जास्त बारीक होते आणि कधी तांदूळ हा जाडसर राहण्याची शक्यता असते. म्हणून अगदी थोडंसं पाणी घालून मी तांदूळ हा मिक्सरला बारीक फिरून घेतला. ह्या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट असं स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. अजिबात जास्ती जाडसर राहू देऊ नका, त्यामुळे देखील अगदी रवेदार अशी आपली इडलीही तयार होते. तर ह्या पद्धतीनेच आता आपण संपूर्ण तांदूळ हा दळून घेणार आहोत. आता आपल्याला फर्मेंटेशन करण्यासाठी जे भांडं लागणार आहे ते अगदी जाडसर असं बुंद्याचं भांडं घ्या, त्यामुळे थोडंसं गरमाट छान मिळतं ह्या बॅटरला आणि त्यामुळे ते खूप छान असं फर्मेंट होतं आणि त्यामुळे अगदी छान अशी आपली जाळीदार अजिबात जास्ती सोडा वगैरे न वापरता अगदी परफेक्ट अशी आपली इडलीही तयार होते. संपूर्ण तांदूळ आपला दळून झाला आहे. त्यानंतर लगेच आपण भिजून घेतलेली डाळ ही संपूर्ण ह्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. ही काढल्यानंतर लगेच याच्यामध्ये देखील अगदी थोडंसं आपण पाणी घालून याची देखील पेस्ट तयार करून घेणार आहोत. जेवढी शक्य तेवढी स्मूथ याची पेस्ट आपण तयार करून घ्यायची. भिजवल्यामुळे अगदी सहज पटकन देखील मिक्सरला बारीकही होते. तर ह्या पद्धतीने आपली आता डाळ देखील दळून तयार झाली आहे.
आता लगेच आपण ज्या भांड्यामध्ये तांदूळ काढून घेतलं तर त्याच भांड्यामध्ये आता डाळ देखील आपण काढून घेणार. आता हे दोघी बॅटर आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता ज्यावेळेस आपण हे बॅटर मिक्स करणार आहोत ते बॅटर एका डायरेक्शनाने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर आपलं बॅटर जर आपलं बॅटर अगदी पातळ वगैरे झालं असेल तर काय करायचं, थोडीशी कच्ची तांदूळ घ्यायची, ती मिक्सरला बारीक फिरून घ्यायची आणि ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जर बॅटर तुमचं सैलसर जास्ती झालं त्यामुळे देखील आपलं बॅटर हे फर्मेंट व्यवस्थित होत नाही आणि आपली इडली ही अगदी बसती अशी चिप्पट अशी होते, अजिबात फुगीर ती इडली आपल्याला आपली ती बनत नाही. तर ह्या पद्धतीने आपलं वाटल्यास बॅटर हे चेक करून बघायचं. अजिबात आपलं बॅटर जे आहे चमच्यावरनं एकत्र होत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झालं. लगेचच आपण आता कुकरचं झाकण लावून याला आता रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहोत. तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकाल अगदी छान असं आपलं जाळीदार अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे फुगून तयार झालं आहे. यामुळे आपली जी इडली आहे ती अगदी छान अशी ती तयार होणार आहे. अगदी परफेक्ट असे आपले रेशनच्या तांदूळाची अगदी छान अशी आपण इडलीही बनवत आहोत. तर लगेच आपण ज्या वेळी फर्मेंटेशन झालेलं जे पीठ असतं अचानक त्याच्यातली हवा रिलीज न करता हळूवार आपण 1 ते 2 वेळ चमच्याने व्यवस्थित त्याला काढून घ्यायचं आणि हळूवार एकाच डायरेक्शनने तिला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून त्याला हलक्या हाताने आपण पुन्हा फेटून घेणार आहोत. अगदी पटपट जास्ती फेटून न घ्यायचं, त्यामुळे देखील आपलं व्यवस्थित इडलीही तयार होत नाही. त्यानंतर मी अगदी थोडीशी चिमूटभर यामध्ये बेकिंग सोडा किंवा आपला रेग्युलर सोडा आपण घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अजिबात जास्ती सोडा घालू नका, त्यामुळे जो हिरवटपणा आपल्या इडलीला येऊ शकतो, कलर हा बदलून घेऊ शकतो. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता इडली बनवण्यासाठी इथे आपण भांडं हे घेतले. आज मी अगदी छोटे छोटे असे इडली म्हणजे मिनी इडली देखील बनवणार आहे आणि मोठी देखील बनवणार. जर आपण असे छोटे छोटे इडल्या बनवून मुलांना दिल्या तर त्यांना देखील कळत नाही आपण किती इडल्या ह्या खाल्ल्या आणि त्यामुळे अगदी छान असे आपले मुलं देखील आनंद घेत ह्या इडलीही खात असतात. तर लगेचच आपण आता भांड्यांना तेल हे लावून घेणार आहोत. याच पद्धतीने आता मी दोघीही भांड्यांना तेल हे लावून घेतले. तेल लावून झाल्यानंतर लगेच आपण एकाच वेळेस लहान आणि मोठी दोघी प्रकारची इडलीही बनवून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने इडलीही बनवून बघा, अगदी छान अशी आपली इडली ही रेशनच्या तांदूळाची तयार होते. तर आता आपण ह्या पद्धतीने आता हे मिश्रण यामध्ये टाकून घेतले. अशाच पद्धतीने आता आपण लहान इडलीमध्ये म्हणजे मिनी इडली देखील त्यामध्ये मिश्रण हे टाकून घेणार आहोत. आता आपण थोडंसं भांडं हे खाली ठेवायचं, त्यामुळे काय जे आपण इडली शिजवणार आहोत त्यावेळेस ती थोडीशी फुगते आणि आपली इडली ही अगदी छान एकसारखी ती तयार होते. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण भांडं हे व्यवस्थित मिश्रण हे टाकून घेतले आणि साईडला आपली इडली स्टीम करण्यासाठी मी भांड्यामध्ये आधीच पाणी गरम करून घेतलं होतं आणि त्यानंतर लगेच आपण आता हे भांडे ठेवून मंद आचेवरती 10 मिनिटं आपण स्टीम करून घेणार आहोत.
जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अगदी परफेक्ट अशी आपली पांढरं शुभ्र आणि टम फुगली अगदी छान अशी जाळीदार आणि अगदी सॉफ्ट अशी आपली इडली ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच अगदी परफेक्ट अशी आपली इडली ही तयार झाली. या पद्धतीने आपण सुरीच्या सहाय्याने इडली ही चेक करून बघायचं. जर थोडं तरी पीठ लागलं आपल्या सुरीला तर कच्ची असल्यामुळे ती थोड्या वेळ पुन्हा आणखी आपण स्टीम करून घ्यायची. अगदी परफेक्ट दोघीही आपल्या इडल्या ह्या तयार झाल्या आहे. याच पद्धतीने आपण आता संपूर्ण इडली ही तयार करून घेणार आहोत. गरम असल्यामुळे लगेच आपण सुरीच्या सहाय्याने ही इडली काढून घेऊया. थोडं गार झालं तर जोराने आपण हाताने थोडं प्रेस केलं तर ही इडली लगेचच छान सहज निघते. अगदी सॉफ्ट अशी इडली आपली तयार झाली. जेवढी सॉफ्ट झाली तेवढी जाळीदार देखील आपली इडली तयार झाली. पुन्हा अगदी पांढरं शुभ्र अशी आपली इडली ही तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट असं आपलं इडली आणि सांबार हे तयार झालं आहे. जर तुम्हाला सांबारची रेसिपी लागणार असेल तर नक्की चॅनलला भेट द्या. चॅनलवरती मी अगदी वेगवेगळ्या प्रकारचे सांबारचे देखील अगदी छान परफेक्ट हॉटेल स्टाईल अशी रेसिपी ही शेअर केली आहे. नक्की तुम्ही तिथे जाऊन भेट द्या. आय बटनला देखील मी देऊन ठेवेल, नक्की तुम्ही तिथे क्लिक करा आणि व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. अगदी परफेक्ट अशी आपली इडली सांबार तयार आहे.